कोपरगाव शहरातील येवला नाका परिसरात मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी पुन्हा एकदा रस्त्यावरील खड्ड्याने तरुणाचा जीव घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मंगळवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास खड्ड्यांमुळे मोटरसायकलचा तोल गेल्याने आदित्य कैलास देवकर वय वर्षे 29 हा तरुण खाली पडला. त्याचवेळी मागून आलेल्या ट्रकने त्याला चिरडले आणि आदित्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. अनेकदा आंदोलने, निवेदने आणि लेखी मागण्या करूनही प्रशासनाने रस्त्याची दुरुस्ती केली नाही असा नागरिकांचा आरोप आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आज एका तरुणाचा बळी गेला असून किती नागरिकांचा बळी घेतल्यावर प्रशासनाला जाग येणार असा संतप्त सवाल नागरिकांमधून उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर आज बुधवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी नगर मनमाड महामार्गावरील येवला नाका येथे संतप्त नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात भरत मोरे, दीपक वाजे, अनिल गायकवाड, विनय भगत यांच्यासह मोठ्या संख्येने शहरातील नागरिक व तरुण सहभागी झाले होते. आंदोलकांनी महामार्गावर ठिय्या धरत प्रशासनाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत संतप्त प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना दिली आहे.
काल रात्री या ठिकाणी आदित्य देवकर म्हणून हा व्यक्ती इथं त्याचा ऍक्सिडेंट झाला, तो मृत्यू पडला इथं. इथं जवळजवळ तो 15 ते 20 मिनिटं पडलेला होता. तो बिचारा कुणी पाहायला इथं सुद्धा नव्हतं आलं. आणि या PWD चे अधिकारी आणि हे मंत्री इतके मस्त झालेले आहे ना, यांना लय मास चढलेला आहे. मी तर म्हणतो हे मंत्री रोडवर दिसले ना, याला गाडीतून ओढून मारल्याशिवाय राहणार नाही. हा, लय झालं या मंत्र्यांचं. हा, अहो हे अमित शहा येणार होते त्या टायमाला आम्हाला अटक केली, तो फाला पोलीस स्टेशनला नेलं. हा, आम्ही रस्त्यासाठीच भांडतो ना, रस्त्यासाठीच भांडत होतो आम्ही. हा, यांना काही समजत नाही का? हा, हे मंत्री पुणतांबा फाटा ते इथं संजीवनी कारखान्यावर इथं येणार होते काय उद्घाटनाला. अहो साधं पोलीस स्टेशनचं सुद्धा उद्घाटन करीना नाही. हा, कोपरगाव नगरपालिकेचं उद्घाटन करीना, रस्त्याचं काम करीना. मग या मंत्र्यांचं चाललेलं काय आणि या PWDच्या अधिकाऱ्यांचं माझं एकच सांगणं आहे, जर तुम्ही या 2 दिवसाचा कार्यक्रम केला तर ठीक आहे, नाही तर 2 दिवसानंतर ना तुमच्या दालनात आहे ना हातोडा घातल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिष्ठानचा सभासद आधी काल रात्री या रोडून चालला असताना एक ट्रकवाल्याने उडून दिलं आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही रात्रीची घटना होती. सकाळी सगळ्यांना जसं जसं कळत चाललं, मी सकाळी त्या शेख साहेब म्हणून कोण इथले रोडचे कामाचे, त्यांना विचारलं आता कोण मारायचे बाकी ठेवते. ते म्हणे मी गाडी भरून पाठवतो. म्हणले लाईट कोणाच्या ताब्यात आहे? ते नगरपालिकात फोन लावला, ते म्हणजे परवा आम्ही सगळे लाईट बसवणार आहे. जर हे जर असं जर काम चाललं, माणसा जीव जात असेल तर ते काय आता जमणार नाही. काय विषय?
नाही नाही भाऊ, हे प्रत्येक वेळेस तेच झालेलं आहे.
आणि आता यो रोड जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार
प्रत्येक वेळेस उपोषण केलं, आम्ही इथून उठणार नाही.
माती आणून टाकते हो इथं माती.
हा नाही नाही, आता मी माझीच गाडी बोलवली, तिथून कोणाकोण मुरुम विकत घेऊन पहिले आम्ही इथं भरणार आहे आणि त्या ठेकेदाराला बोलून आम्ही ते
स्वतः अधिकारी इथं आला पाहिजे भाऊ.
नाही नाही, येऊ डांबरी रस्ता करणार, तसं आम्ही इथून हलणार नाही, बरोबर ना?
यो टाइम हा. हलणार नाही तोपर्यंत हलणार नाही. बरोबर.
15 मिनिटं इथं पडून होता काल माणूस.
अशी किती माणसं मरून राहिले बाबा, किती माल घ्यायची?
अजून किती बळी घ्यायची यांना अशी?
काल नगर मनमाड हायवेवर कोपरगाव शहरात येणाऱ्या रस्त्यावर बजाजच्या शोरूमच्या समोर हा खड्डा, एवढा मोठा खड्डा आहे बऱ्याच वर्षापासून आहे. बऱ्याच समाजसेवकांनी, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली. आता 2-3 दिवसापूर्वी याच खड्ड्यामध्ये आडाव वस्तीवरच्या 10 ते 12 लहान चिमुकल्यांनी मेणबत्त्या लावल्यात, प्रशासनाला जाग आणण्याचं काम केलं. पण आमचा जो एक कोपरगाव शहराचा तरुण आदित्य देवकर नावाचा, तो या ठिकाणाहून कोपरगावमध्ये जात असताना त्याच्या गाडीचा खड्ड्यात बॅलन्स गेला. बॅलन्स गेल्यानंतर मागून येणार ट्रक त्याच्या डोक्यावरून गेला. अक्षरशः या ठिकाणी त्या ठिकाणी या प्रशासनानं, या शासनानं, हे टोलचे अधिकारी असतील, पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, आपले नगरपालिका प्रशासन असेल, यांनी खऱ्या अर्थानं या आदित्य देवकरची काल हत्या केली असा आमचा आरोप आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या अधिकाऱ्यावर दाखल झाला पाहिजे. आम्ही 1 ते 1.5 तासापासून या ठिकाणी आंदोलन करतोय. सगळ्या कोपरगाव शहराच्या वतीनं आम्ही सामाजिक सगळे कार्यकर्ते या ठिकाणी बसलो. पीडब्ल्यूडीचं ऑफिस एवढं जवळ असताना, नगरपालिकेचं ऑफिस अर्धा किलोमीटरवर असताना, 2 किलोमीटरवर टोल नाक्याचे अधिकारी असताना एकही हरामखोर अधिकारी आम्हाला भेट देण्यासाठी आला नाही. जर तुमच्या घरातला तुमची बायको असेल, तुमची आई असेल, तुमचा मुलगा असेल, तुमची मुलगी असेल, या खड्ड्यात जर ती मृत्यू पडली असती, तिचा जर बळी गेला असता, लगेच मी तर म्हणतो अर्ध्या तासाच्या आत एक खड्डा दुरुस्त झाला असतं. मग आदित्य देवकर सारखे तरुण तुमच्या घरातले नाही का? ते माणसं नाही का? तुम्ही हरामखोरी बंद करा. तर ह्या खड्ड्याच्या दुरुस्तीसाठी, डागडुजीसाठी आम्ही या ठिकाणी बसलो होतो, पण अजून कोणी अधिकारी आले नाही. पोलीस प्रशासनाच्या विनंतीला आम्ही अर्धा मान दिला. अर्धा तासाच्या आत खड्ड्याचे डागडुजी करण्यासाठी जर कोणी कर्मचारी आले नाही, कोणी अधिकारी आले नाही, तर आम्ही अर्धा तासाने पुन्हा या ठिकाणी आंदोलनाला बसणार आहे. मग जोपर्यंत कलेक्टर येत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. लवकर डागडुजीकरण केलं तर 100% आम्ही या ठिकाणी आंदोलन मागे घेऊ. पण जर हे खड्डे दुरुस्त झालं नाही, आमचं आंदोलन आता चालू होईल. या खड्ड्यात बसून आम्ही इथून हटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
सदरचा रस्ता रोको आंदोलन कोपरगाव शहरातील नागरिक, तरुण वर्ग आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून पार पडला असून आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. कालच्या दुर्दैवी घटनेमुळे कोपरगाव शहरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये प्रशासनाविरुद्ध तीव्र नाराजी विविध माध्यमांमार्फत व्यक्त केली जात आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.